नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण उपवासासाठी भेंडीची भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. भेंडीची भाजी चिकट होऊ नये, छान हिरवीगार मोकळी सुटसुटीत व्हावी यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर tips सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. भेंडीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलं. जर तुम्ही उपवासामध्ये कढीपत्ता खात असाल तर तुम्ही इथे कढीपत्तासुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इथे हिरवी मिरची घालायची आहे. साधारण तीन चार हिरव्या मिरच्या मी इथे घातलेल्या आहे. तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. दोनशे ग्रॅम bhendi घेतलेली आहे. तर bhendi आधी स्वच्छ धुवून घेतली, पुसून कोरडी करून घेतलेली आहे आणि नंतर कट करून घेतली. आता bhendi सुरुवातीला साधारण अर्धा ते एक मिनिट आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि आता यावर झाकण ठेवते. झाकण खूप जास्त वेळ भेंडीवर ठेवायचं नाही, साधारण अर्धाच मिनिटं मी इथे झाकण ठेवलं. झाकण काढून घेतल्यानंतर bhendi पुन्हा एक वेळा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर भेंडीची भाजी करत असताना अगदी सुरुवातीलाच भेंडीमध्ये मीठ घालायचं नाही. मीठ घातल्यामुळे त्या मिठाचं पाणी सुटून bhendi खूप जास्त चिकट होते, त्यामुळे आपण इथे सुरुवातीला मीठ घातलेलं नाही. आता पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण अर्धाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता अर्धा मिनिटं झालेला आहे. झाकण मी काढून घेतलं. bhendi व्यवस्थित पुन्हा खालीवर करून घेऊया. तर bhendi सुरुवातीला धुवून पुसून कोरडी करणंसुद्धा फार गरजेचं आहे, कारण भेंडीमध्ये जर ओलावा असेल, पाण्याचा अंश असेल, तो पाण्याचा अंश भाजीत गेला तरीसुद्धा भेंडीला खूप जास्त पाणी सुटतं आणि bhendi चिकट होते. आता व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची आहे. आता इथे गॅसची फ्लेम थोडी मोठी केली, bhendi व्यवस्थित परतून घेतली आणि भेंडीची जी फोड आहे ती छान सॉफ्ट झालेली आहे. जर bhendi थोडी कच्ची राहिली तरीसुद्धा ती खाताना दाताला चिकटते आणि थोडी कचकच लागते, त्यामुळे व्यवस्थित bhendi शिजवून घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये मी सेंधव मीठ घातलेलं आहे, कारण उपवासासाठी करतो आहे म्हणून इथे सेंधव मीठ घातलं. तुम्ही रेग्युलर मीठ घातलं तरी चालेल. आता मीठ व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते आहे. दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडा कमी अधिक करू शकता. आता कूट घातलेला आहे त्यामुळे थोडा वाफ येऊ द्यायची आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा हा कूट भाजीमध्ये थोडा शेवटीच घालायचा आहे, त्यामुळे भाजी मस्त अशी कुरकुरीत लागते. हा शेंगदाण्याचा कूट छान कुरकुरीत लागतो खाताना. आता इथे भाजी तयार झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये थोडा लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूचा रस घातल्यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही, छान मोकळी सुटसुटीत होते. आणि आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे, लिंबूचा रस घालून घेतलेला आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि अजिबात न चिकट करता ही भाजी इथे बनवून तयार झालेली आहे.
तर ही भाजी उपवासासाठी मस्तपैकी इथे तयार आहे. ही भाजी तुम्ही भगरच्या भाकरीसोबत खाऊ शकता, केळीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.